अठ्ठावीस वर्षीय तरुणाकडून अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न, हुडी येथील घटना. पुसद शहरापासून अगदी दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या हुडी येथे मन हेलावून टाकणारी घटना उघडकीस आली आहे. एका अठ्ठावीस वर्षीय तरुणामार्फत वडील बाहेर गेल्याचे बघून एका पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीबरोबर त्या मुलीचे घरात घुसून अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करण्यात आला. ही मन हेलावून टाकणारी घटना दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घडली आहे. पुसद ग्रामीण पोलीस स्टेशनमार्फत मिळालेल्या माहितीप्रमाणे दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या संध्याकाळी सात वाजताच्या सुमारास पंधरा वर्षीय अल्पवयीन पीडित मुलीचे वडील बाहेर किराणा आणण्यासाठी गेल्याचे बघून पीडित मुलगी घरात एकटीच आहे याची खात्री केल्यानंतर आरोपी गजानन गौतम कांबळे वय अठ्ठावीस वर्ष हा पीडित मुलीच्या घरात घुसला व तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. या घटनेची माहिती पीडित मुलीचे कुटुंबियांना होताच त्यांनी तात्काळ पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन गाठून आरोपी गजानन गौतम कांबळे वय अठ्ठावीस वर्ष याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहितेची कलम चौऱ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, तीनशे तेहतीस, तीनशे एक्कावन्न दोन, तीन सहकलम पोक्सो आठ आणि बारा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या घटनेची माहिती ग्रामीण पोलीस स्टेशन येथील पोलीस अधिकाऱ्यांना होताच त्याने तात्काळ हुडी येथे जाऊन आरोपी गजानन गौतम कांबळे यास अटक करण्यात आली. पोलिसांनी सांगितलेल्या माहितीप्रमाणे अल्पवयीन मुलगी दहावीचे शिक्षण घेत आहे. ती दिवाळीच्या सुट्टीनिमित्त घरी आली होती. महत्त्वाचे म्हणजे यापूर्वीसुद्धा आरोपी गजानन कांबळे हा सुमारे एक महिन्यापासून पीडित मुलीचा पाठलाग करायचा. पाणी भरायला जाताना तुम्हाला का बोलत नाही म्हणून त्रास द्यायचा. अखेर दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पीडित मुलगी घरात एकटीच असल्याचे पाहून तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा तपास पुसद उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे, ग्रामीण पोलीस स्टेशन ठाणेदार राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली ए एस I Kailas Sasane हे करत आहे.